नमस्कार मैत्रिणींनो, Nehas Recipe तुमचं खूप खूप स्वागत. नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आज आपण पुरणपोळ्यांची रेसिपी बनवणार आहे. भरपूर जणांच्या पुरणपोळ्या बोलल्या की प्रमाण थोडं मागे पुढे होतं आणि मग त्या पुरणपोळ्या फसतात. मग ते परफेक्ट प्रमाण आज मी तुम्हाला दाखवणार आहे आणि सर्व टिप आणि ट्रिक्स बरोबर आज तुम्हाला पुरणपोळ्याची रेसिपी देणार आहे. चला तर मग पुरणपोळ्याची रेसिपी बनवूया. पण त्याच्यात तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसेल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा. म्हणजे ह्याच्या पुढचे जे जे माझे नवनवीन व्हिडिओ असतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. पुरणपोळ्या बनवायला ही अर्धा किलो चण्याची डाळ मी घेतली आहे. ती स्वच्छ धुवायची आहे आणि 4 तास भिजत घालून ठेवायची आहे. तुम्हाला डायरेक्ट करायचं असेल तर डायरेक्ट पण धुवून तुम्ही कुकरला लावू शकता, पण त्याला मग शिजायला थोडा वेळ लागतो. आतून थोडे थोडे दाणे असे कडक राहतात मग आपले शिजल्यावर, म्हणून जेवढं जमेल तेवढं भिजत घालायची डाळ, कमीत कमी 2 तास तरी भिजत घालायची आणि ती शिजवायला घ्यायची. आता ही 4 तास मी चांगली डाळ भिजत घातलेली, स्वच्छ ती आता धुवून घेतली आणि मी कुकरला शिजायला लावते. थोडंसं वर त्याच्या अंगाबरोबर पाणी ठेवलं आहे आणि याच्या आता मी 3 ते 4 शिट्ट्या करून त्याला चांगलं शिजवून घेणार आहे. 4 शिट्ट्या करून घेतल्यात मी, त्याच्यामुळे आपली डाळ खूप छान शिजले, आतमध्ये बिलकुल कच्ची नाही आहे चांगली. आता तिला स्मॅश करूया आपण. पाणी जास्त असेल तर काढून टाकायचं, ह्याच्यात जास्त पाणी नाही आहे. आता हे स्मॅशरने मी स्मॅश करून घेते. आता गरम गरम असताना मिक्सरला फिरवलात तरी चालते. आणि मी थोडी स्मॅश करून त्यात गूळ टाकून गरम करणार आहे. अर्धा किलो आपली डाळ आहे, मग अर्धा किलो गूळ लागणार आहे आपल्याला. दोन्ही सेम प्रमाण घ्यायचं आहे. हा अर्धा किलो गूळ आहे, तो बारीक करून घेतला आहे मी, तो टाकते मी त्यात. गूळ त्यात टाकला आहे मी. आता हे सर्व मिक्स करून गरम करायला ठेवते. गूळ वितळवायचा आहे आपल्याला. गॅसवर गरम करायला ठेवलं आहे मी. पूर्ण गूळ आपल्याला वितळवून घ्यायचा आहे. गूळ आपला छान वितळला आहे, थोडं आपलं सारण पातळ झालं आहे, ते सुकवायचं आहे आपल्याला. आता हे छान असं आपलं सारण सुकत आलं आहे. अजून थोडं त्याला 5-10 मिनटं सुकवूया. घट्ट झालं आहे. त्याच्यात थोडं चिमूटभर मीठ टाकते मी, थोडंसंच टाकायचं आहे चवीसाठी.
अजून थोडं सुकवायला पाहिजे याला. पातळ झालं म्हणून अजिबात घाबरायचं नाही, ते सुकवून सुकवून छान घट्ट होतं सारण. मी पाणी काढलं नाही म्हणून माझं एवढं पातळ थोडं झालं आहे. 5-10 मिनटं ढवळून आपलं चांगल्यापैकी सारण सुकलं आहे. आता ह्याच्यात मी ही वेलची पूड टाकते, 1 चमचा आहे मोठा, ती टाकून मिक्स करते. आणि हे गरम गरम असतानाच गाळणीवरून मी त्याला गाळून घेणार आहे. म्हणजे थोडी थोडी आपली मध्ये मध्ये डाळ राहिली आहे ती बारीक होईल. तुम्ही मिक्सरमध्ये पण फिरवू शकता. पुरण यंत्राच्या गाळणीवर गाळली की त्याचं जरा टेक्स्चर छान येतं रवाळ पुरणाचं. वेलची पूड घालून मिक्स केलं. आता गॅस मी बंद करते. असा खाली मी स्टीलचा टोप घेतला आहे, त्याच्यावर ही गाळणी ठेवले पुरण गाळायची. त्याच्यात हे थोडं थोडं गरम गरमच पुरण टाकून मी चमच्याने असं स्मॅश करून घेणार आहे. सर्व पुरण गरम गरम असताना केलात की फटाफट होतं. हे असे जे चण्याचे मध्ये मध्ये दाणे आहेत ते पण चांगले बारीक होतात गाळणीवरून. असं आपलं सारण छान झालं आहे. असं सर्व गाळून घेते मी आता. फक्त 10 मिनिटात आपलं हे सगळं पुरण चाळून झालं आहे. आता थोडंसं याला मॉइश्चर वाटतंय मला, थोडं ओलं, ते मी थोडं नॉनस्टिकमध्ये सुकवणार आहे, नाहीतर फ्रीजमध्ये तुम्ही ठेवलात तरी ते घट्ट होतं. पण मला आता लगेच करायचं म्हणून मी नॉनस्टिकमध्ये थोडा वेळ त्याला सुकवते.
प्रोसिजर एकदम किचकट असली तरी चाळणीने गाळून चांगल्या आपल्या पुरणपोळ्या खुसखुशीत होतात. नॉनस्टिकच्या कढईत मी 1 चमचा तूप टाकलं आहे, त्याच्यात हे सर्व सारण टाकणार आहे. सर्व सारण मी ह्याच्यात टाकलं आहे. आता ते थोडंसं मी सुकवून घेणार आहे. ह्याच्यामध्ये 10 मिनटं चांगलं मी मंद गॅसवर सुकवलं आहे. पूर्ण मॉइश्चर माझा सारणमधलं सुकलं आहे. आता ह्याला थंड करून आपण पुरणपोळ्या बनवून घेऊया. पुरण जेवढं तुमचं चांगलं कडक होईल तेवढ्या तुमच्या पुरणपोळ्या लाटायला तुम्हाला इझी पडतात. म्हणून पुरण हे आपलं चांगलं घट्टच बनलं पाहिजे. मग तुम्ही पीठ पातळ मळा, घट्ट मळा, कोणत्याही पिठाला हे पुरण चालतं, व्यवस्थित होतात, फाटत नाही तुमच्या पुरणपोळ्या आणि पुरण पण बाहेर येत नाही. म्हणून पुरण हे आधी घट्टच करून घ्यायचं. आता पुरणपोळ्या बनवायला पीठ मळून घेते. तर थोडंसं मीठ टाकते मी, अर्धा चमचा. मध्ये अशी जागा करून घ्यायची आणि तुपाचं मोहन टाकायचं आहे. एक वाटी तुपाचं मोहन घेतलं आहे मी, ते टाकते. तूप जेवढं तुम्ही जास्त घालाल तेवढ्या तुमच्या पुरणपोळ्या छान खुसखुशीत होतात. गरम आहे म्हणून चमच्याने ढवळायचं आहे. नंतर थोडं थोडं पाणी घालून मी हे पीठ मळून घेते. आता सर्व पिठाला लावून घ्यायचे तूप. सर्व तूप लावून घेतलं आहे मी पिठाला. आता हे थोडं थोडं पाणी घालून मळून घेणार आहे मी. छान असा आपला पिठाचा गोळा मळून झाला आहे. त्याला 5 ते 10 मिनटं आपण ठेवूया जरा रेस्ट करायला. आता 10 मिनटं झालेत आपली. आता ह्याचे मी छोटे छोटे गोळे करून घेते. 8 गोळे केलेत मी याचे. ह्याची अशी पारी बनवून घ्यायची आपल्याला. साईडनीच बारीक करायचं आहे, सेंटरला नाही पातळ करायचं आहे. जेवढा आपला पिठाचा गोळा आहे तेवढाच आपल्याला सारणाचा असा गोळा करून घ्यायचा आहे. साईडनी पारी बारीक करून घ्यायची आहे आणि हा पुरणाचा गोळा मध्ये ठेवायचा आहे. असं बंद करून घ्यायचं आहे.
असे सर्व पुरणचे गोळे मी करून घेतले. बंद झाले. असे सर्व करून घेते मी. असे सर्व करून घेतलेत मी. आता लाटून घेते त्यांना. पुरणपोळीचं पीठ मळताना थोडंसं दूध टाकलात तर चांगल्या पांढऱ्या शुभ्र पुरणपोळ्या होतात. जर तुम्हाला पिवळ्या पाहिजे असल्या तर थोडंसं दुधात केसर टाकून ते पिठात मळताना टाकायचे. केसर नसेल तर थोडीशी चिमूटभर हळद टाकलात तरी पुरणपोळ्या चांगल्या पिवळ्या बनतात. बाहेर भेटतात तशा विकत दुकानामध्ये. बघू शकता आपली पुरणपोळी कशी छान लाटली गेली आहे, बिलकुल कुठून फाटली नाही आहे, कारण आपलं पुरण छान घट्ट बनलेलं. आता याला आपण शेकूया. तवा आपला तापलाय चांगला. आता एकदा परतल्यावर याला तूप लावायचं आहे. छान पुरणपोळी फुलली आपली, एवढी पातळ लाटून पण छान फुलली आहे. पुरणपोळी बोललं की भरपूर तूप लावायचं आहे. झाले, याला काढून घेऊया. अशी फुलण्यासाठी तुम्ही कपड्याने पण पाहिजे तर शेकवू शकता त्याला.
ते अशा आपल्या पुरणपोळ्या रेडी आहेत, एकदम खुसखुशीत झाल्या, बघू शकता तुम्ही, छान खुसखुशीत झाल्यात पुरणपोळ्या. तुपाबरोबर सर्व करा, एकदम मस्त टेस्टी झाल्या आहेत आपल्या पुरणपोळ्या.